बघा, तीन पॉईंट चोपन्न तास हे तास आणि मिनिट व सेकंदात कसे लिहाल? सर प्रश्न अगदी समजेल अशा भाषेमध्ये वेळात वेळ काढून सोडवून द्या. लेकरांनो, तीन पॉईंट चोपन्न दर्शवलेले हे आहेत तास. तीन पॉईंट चोपन्न तास म्हणजे याच्यामध्ये ठळक हे तीन आहेत तास, तर हे पॉईंट चोपन्न म्हणजे हे आहेत मिनिट. आता हे पॉईंट चोपन्न म्हणजे शून्य पॉईंट चोपन्न हे काय आहेत? मिनिट आहेत. म्हणजे किती मिनिट आहे याचा शोध घ्यायचा कसा, लक्ष द्या. त्यासाठी गुणीला साठ करा. हे गुणीला साठच का करायचे, तर तासातील मिनिट, तासातील मिनिट. लक्ष द्या, शून्य पॉईंट चोपन्न मिनिट म्हणजे किती मिनिट, त्यासाठी एका तासातले मिनिट साठ गुणीला घ्या. हा गुणाकार दशांश चिन्ह नाही असं समजून करा. हे शून्य अगोदर घेऊन ठेवतो. सहा चूक चोवीस दोन, सहा पंचे तीस आणि दोन बत्तीस, आणि बत्तीस मांडून टाका, बाकी काय उरलं नाही. मग आता दोन घरं सोडून दशांश चिन्ह आहे, दोन घरं सोडून दशांश चिन्ह द्या. लक्ष द्या, म्हणजे उत्तर प्राप्त होते बत्तीस पॉईंट चाळीस. याच्यामधले हे बत्तीस काय लेकरांनो, हे आहेत लेकरांनो मिनिट, आणि हे पॉईंट चाळीस म्हणजे काय, हे आहेत सेकंद. म्हणजे आम्हाला इथं तीन तास आहेत हे कळालं. हे काय आहे तिथं तीन तास डिक्लेरेशन, तीन तास. इथं बत्तीस मिनिटं आहेत हे कळालं. दोन गोष्टी क्लिअर झाल्या. आता सेकंद किती हा प्रश्न राहिला डोक्यामध्ये, तर हे सेकंद आहे शून्य पॉईंट चाळीस सेकंद. म्हणजे किती सेकंद बाबा, शून्य पॉईंट चाळीस सेकंद म्हणजे किती सेकंद, याचा शोध घेण्यासाठी एका मिनिटामधले साठ सेकंद, एका मिनिटातील सेकंद एका मिनिटातील सेकंद गुणीला घ्या. आणि हा गुणाकार असा करा की दशांश चिन्ह नाही असं समजून. आता शून्य अगोदर घेऊन ठेवतो, सहा शून्य शून्य आणि सहा चौक चोवीस, दोन घरं सोडून दशांश चिन्ह, दोन घरं सोडून दशांश चिन्ह द्या. दशांश चिन्हानंतरच्या शून्याला काही महत्व मोल नसते, म्हणून हे चोवीस काय उत्तर सेकंदामध्ये प्राप्त झालं. लेकरांना ज्या प्रश्न विचारला त्यांना पर्याय दर्शवले नव्हते. प्रश्नाचं उत्तर काय, इथं आम्हाला तास प्राप्त झाले, इथं आम्हाला मिनिटं प्राप्त झाले आणि इथं आम्हाला सेकंद प्राप्त झाले. प्रश्नाचं उत्तर काय सर, तर तीन तास बत्तीस मिनिटं आणि चोवीस सेकंद हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीचे प्रश्न आले असता प्रस्तुत मार्गाचा अवलंब करा, उत्तराप्रत खुशाल जा. ओके. तास मिनिटे सेकंद ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.